नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीतर्फे महिलांविषयी होणारे अत्याचार आणि याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हा आणि तहसील भागामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काळ्या फिती लावून निषेध आंदोलन व्यक्त झालं, त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था बिघडलेली आहे आणि महिला आणि बालकांवर लैंगिक अत्याचार होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि यास महाराष्ट्र सरकार संपूर्ण अपयशी ठरलेलं आहे. आणि हा राग व्यक्त करण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांनी महाराष्ट्र बंदची घोषणा केली होती. परंतु याविरुद्ध युतीचं सरकार हे सर्व उच्च न्यायालयामध्ये गेलं आणि उच्च न्यायालयाने महाविकास आघाडीच्या निषेध बंदसाठी महाराष्ट्र बंदला परवानगी नाकारली आणि त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि शांततेने सरकारचा निषेध नोंदवावा या हेतूनं महाराष्ट्र बंदचं आंदोलन हे काळ्या फीत लावून दुपारी 11 ते 12च्या दरम्यान महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातील तहसील कचेरी आणि जिल्हा कचेरीवर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, नेते यांनी काळ्या फिती लावून सरकारचा निषेध व्यक्त केला आणि हे आंदोलन शांततेने पार पाडलं गेलं. तशातच युतीतर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे या आंदोलनाला प्रतिआंदोलन म्हणून सद्भावना आंदोलन देखील त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी केलं आणि त्यामुळं महाराष्ट्र बंद हा जो काही महाविकास आघाडीनं जाहीर केला होता तो 11 ते 12च्या दरम्यामध्ये काळ्या फिती लावून सरकारचा निषेध व्यक्त पुरतं मर्यादित होऊन शांततेने पार पडला. आणि आजचा दिवस हा महाराष्ट्र पोलीस दलाने आपली कार्यक्षमता आणि कुशलता दाखवून शांततेने पार पाडला, त्याबद्दल सरकारचं तसेच महाविकास आघाडीच्या नेत्यांना धन्यवाद. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे, याबद्दल म्हणणं काय आहे, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.